ब्रश घेतला का ब्रश?
उद्या लागेल ना ब्रश करायला.
ब्रश करून कसं टाक, आंघोळ बिंघोळ फ्रेश पाहिजे. आंघोळ केली ना मग आळस येत नाही रस्त्यात.
हा, रस्त्याने फ्रेश फ्रेश वाटत, मोकळं मोकळं.
हे बघ, हे नाही का?
हा, नाही हे नाही.
तर मी बटाटा पॅटीस बनवते एकदम छान, या खायला. तर पावसाचं वातावरण झालं आपल्या मुंबईला. तर प्रांजलची अशी इच्छा होती की बटाटा पॅटीस बनव मम्मा, कारण की तिथं दुखतंय ना, 2-3 दिवस झाले, ती स्कूलला पण नाही गेली. सारखा ताप येत होता, पण जरा बरं वाटतंय. पण त्याच्यामुळं म्हटलं चला आवडीचं बनवूया थोडंसं, म्हणजे निदान पोटात तरी जाईल तिच्या. चला आता झाले, आता बनवते मी. हे बघू शकता, मस्त झाले एकदम टेस्टी टेस्टी. चला बनवून घेते सगळे, मग आपण गप्पा मारू. उर्वरित खूप साऱ्या गप्पा मारायच्या तुमच्यासोबत. तर चलो भेटते हम, मिलते हम, <laughs> भेटते हम, मिलते हम, काय पण बोलायचं. चलो आता माझा दिदी येऊन जाईल, खराब होऊन जाईल. गप्पा मारल्या ना तर खराब होऊन, नाही तर हात भाजल. आता सर्व स्वयंपाक झाला, आता मी निवांत बसली, भांडे बिंडे घासले. सगळ्यांना जेवायला उठवते पण कुणी जेवायला उठा नाही. आता वाजले 10. तर जाऊ दे, आता स्वयंपाक करून बसलेत, आता कधी का जेवण. तर चला, भाऊजी गेलेत काल पुण्याला गेले आणि म्हणजे इथून कर्जतला गेले ते 2-3 दिवस कर्जतला होते आणि हे तिकडून तसे त्या पुण्याला गेलेत. तर हे आई म्हणजे जेव्हा भाऊजी गेले तेव्हा आईने समजवलं नाही का प्रीतीला, आता म्हणजे दुःख देऊ नको, कारण की त्यांच्यासारखेच म्हणजे थोडेसे नवरा बायकोचे म्हणा भात आमचे काय आमचे होत असतात वाद भांडण वगैरे. तर आईने समजवलं, कारण सध्या ती दुःखात आहे ना, त्याच्यामुळं कसं होतं, दुःखातल्या माणसाला जास्त दुःख दिलं ना तर ते माणूस जास्तच म्हणजे हे होऊन जातं, त्यांना जास्त दुःख होतं. कारण की ना एकतर ते आठवणीत असतात आणि परत समोरच्याने तसंच दुःख दिलं आणि असं नाही की तिचे लांबचं नातेवाईक होतं, जवळचे पप्पा आहे. आणि पप्पा तुम्हाला माहिती आहे किती म्हणजे पापाची परी कशी असते, तसं तिचा पप्पांवरती खूप जीव होता. आणि म्हणजे ते आत्ता एवढ्या म्हणजे एवढ्या लवकर विसरणं कठीणच आहे, खरंच कठीण आहे. तर त्याच्यामुळे भाऊजींनी पण तिला समजून घ्यायला पाहिजे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर आईने तेच समजवलं जाताना नाही का, तू आता तिच्यासोबत झगडे करू नको वगैरे, जरा तिला समजून घे, तिला खा पी बोलत जा, कारण अशा वेळेस जेवण पण जात नाही. पण अशा वेळेस नवऱ्याने सपोर्ट केलेला म्हणजे, कारण ते सध्या दोघंच तिथं राहतात. तिथं आमच्यात असती तर म्हटलं असतं खा घे, पण तिची बहीण पण सध्या नाही, त्याच्यामुळे ती एकटीच आहे सध्या. त्याच्यामुळे भाऊजींनीच तिला समजून घेतलं पाहिजे सध्या. त्याच्यामुळे आईने समजवलं. आता ते गेलेत पुण्याला. तर आता चला, स्वयंपाक झाला, आता जेवायचंय. आता कधी होते जेवण काय माहिती. तर दाताच्या यायला गेलते, दाताच्या यायला काय हेच नाही झालं, मुहूर्तच नाही भेटला, लगेच कॅपच नाही बसली. आता बघूया 1-2 दिवसांनी बोलवलंय, अजून काय फोन नाही आला, पण 1-2 दिवसांनी बोलवते. जेवायचे. आम्ही बोलत नाही, पण आता व्हिडिओच्या इथून आवाज आला तर येतील जेवायला, नाहीतर उपाशी झोपतील. तर चलो बाय बाय. मम्मीला फोन करायचा आहे मला अजून सगळ्यांना, म्हणजे मी सगळ्यांना फोन कर. माझं असं असतं मुलींचं खरं, तुम्ही पण तसंच करता का मला नक्की सांगा बरं का. म्हणजे सकाळ संध्याकाळ जेवली का, झोपली का, काय खाल्लं, काय भाजी केली ती, काय चाललंय, भाऊचं काय चाललंय, पप्पांचं काय चाललंय, सगळं विचारायचं. मग सुखाचा दोन घास, म्हणजे कसं तिकडं पण सुखी आहे. आता इकडं तर आपल्याला माहिती आहे आपण इकडले सगळे सुखी आहे, पण तिकडले पण सगळे सुखी आहेत का, जेवलेत का, सगळं विचारायचं. मग आपण जेवायला बसायचं किंवा जेवण झाल्यानंतर निवांत फोन करायचा, तर समाधान वाटतं एक प्रकारे, हा आपण फोन केलाय, बोललो, सगळे व्यवस्थित आहेत. तर मुलीचं कसं असतं ना, सगळ्यांची काळजी घ्यावी लागते त्यांना. तर चला, लय बडबड करत बसले ना आम्ही, एवढी बडबड करते तुम्हाला काय सांगू, कोणता विषय निघतो आणि कुठं जातो तो विषय, त्याला काय अर्थ नाही, काहीच नाही, काहीच नाही. तर चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण ना मी 2-3 दिवस झाले, म्हणजे 8 दिवस झाले मी व्हिडिओच नव्हते पोस्ट करत, मला करूच नव्हतं वाटत, पण म्हटलं जाऊ द्या आपले टाईमपास म्हणा, आता ही ड्युटी आहे आपली, तर काही ना काही पोस्ट करत राहायचं. मम्मी मला तिकडून बजावती, तू व्हिडिओ पोस्ट केला का? मी म्हणते नाही. मम्मी म्हटले अगं काही ना काही करत राहायचं, व्ह्यू येऊ अगर नाही येऊ, आपलं काम आहे व्हिडिओ टाकायचं आणि ते टाकत राहायचं. आता त्यांना समोरच्यांना ते बघतील किंवा नाही बघणार, पण आपण आपलं काम करत राहायचं, कधी ना कधी यश नक्की भेटेल. तर चला मी आता रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करणार, व्ह्यू नाही आले तरी चालतील, पण करत राहणार, आपली ड्युटी आहे. चलो बाय.